वर्धा नदीचे पाणी ओसरण्याला सुरुवात. वर्धा नदीने ज्याप्रमाणे पुरामुळे रुद्ररूप अवतारले होते, आज रविवार 2 ते 2:30 दरम्यान पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. तसेच या पाण्यामुळे मार्डी परिसरातील मारडा डॅम हा पूर्णतः भरून वरून 2 ते 3 फूट पाणी भरून वाहत होते. हा मार्ग पूर्णतः बंद करण्यात आला होता. तसेच वणी परिसरातील शेलू ते नांदोपेरा जाणारा पूल हा पाण्याखाली आहे. रात्रभर सुरू असलेल्या पाण्यामुळे वनोजा मार्ग हा पूर्णतः नाल्यामुळे बंद होता. तो आज 11 वाजता सुरू झाला आहे. खेड्यातील जनजीवन पुराच्या पाण्यामुळे व नाल्याला आलेल्या पाण्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले होते. कोणी आजारी पडले तर न्यायचे कसे, हा प्रश्न जनतेच्या मनात आला होता. तर सरकार मायबाप यांना आग्रहाची विनंती ही जो वनोजा देवी येथील पुलाचे बांधकाम लवकरात लवकर करून तो पूल लवकर बांधकाम सुरू करावे असे गावक्याचे म्हणणे आहे. त्या पुलामुळे शिवणी, कानिडा, हिवरा, गोरज आपटी आणि परिसरातील तहसीलच्या ठिकाणी जाण्याचा हा एकमेव मार्ग आहे आणि हा मार्ग बंद जर झाला तर जायचं कुठून असा प्रश्न समस्त गावकरींना पडत आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.